नमस्कार, radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy मध्ये मी तेजल तुमच्या सगळ्यांचं व्यक्तिविशेष या सत्रात मनापासून स्वागत करते. आज व्यक्तिविशेष या सत्रातील विशेष व्यक्ती आहेत विक्रम साराभाई. भारतीय अंतराळ संशोधन संस्थेने अर्थात इस्रोने काही दिवसांपूर्वी चंद्राच्या दिशेने यान पाठवून भारतीय अवकाश संशोधनात एक मानाचे पान लिहिले असताना या अंतराळ संशोधनाचे जनक असलेल्या डॉक्टर विक्रम अंबालाल साराभाई यांची आठवण आल्याखेरीज राहत नाही. भारतातले उपग्रह प्रक्षेपण केंद्र श्रीहरिकोटा येथे असून त्याला डॉक्टर साराभाई यांचेच नाव देण्यात आले. त्यांचा जन्म अहमदाबाद येथील एका संपन्न कुटुंबात 12 ऑगस्ट 1919 रोजी झाला. त्यांचे वडील हे एक उद्योगपती होते. विक्रम साराभाई यांच्या मातोश्री सरलादेवी यांनी आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी स्वतःची मॉन्टेसरी पद्धतीची शाळा काढली. या शाळेतच विक्रम साराभाईंचे शिक्षण युरोपातून आलेल्या शिक्षकांद्वारे झाले. त्यांना लहानपणापासूनच गणित आणि भौतिकशास्त्र हे विषय विशेष आवडीचे होते. आपले 12वीपर्यंतचे शिक्षण संपवून साराभाई पुढील शिक्षणासाठी वर्ष 1937मध्ये ब्रिटनमधील केम्ब्रिज विद्यापीठात शिकायला गेले. पण दुसरे महायुद्ध सुरू झाल्याने ते भारतात परतले. त्यांनी बेंगलोरमधील इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्समध्ये नोबेल पारितोषिक विजेते भौतिकशास्त्रातील तज्ज्ञ सर CV Raman यांच्या मार्गदर्शनाखाली वैश्विक किरणांवर संशोधन केले. वर्ष 1944मध्ये दुसरे महायुद्ध संपल्यावर विक्रम साराभाई ब्रिटनला गेले. तेथे त्यांनी कॉस्मिक किरणांवर संशोधन करून डॉक्टरेट मिळवली आणि मग मायदेशी ते परत आले. भारतात परत येऊन त्यांनी अहमदाबाद येथे भौतिक संशोधन कार्यशाळेची स्थापना केली. हे त्यांचे पहिले पाऊल होते. पुढे जाऊन अवकाश संशोधनात विक्रम साराभाई यांनी भरीव कामगिरी केली. साराभाई यांनी अहमदाबाद येथील भारतीय प्रबंध संस्था इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट स्थापन करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. भारताने वर्ष 1975मध्ये जो पहिला उपग्रह आर्यभट्ट अवकाशात सोडला त्याची रचना याच रिसर्च सेंटरमध्ये केली होती. डॉक्टर विक्रम साराभाई यांना 1946मध्ये पद्मभूषण आणि वर्ष 1975मध्ये मरणोत्तर पद्मविभूषण हे पुरस्कार भारत सरकारतर्फे देण्यात आले. विक्रम साराभाईंनी स्थापन केलेल्या संस्था जाणून घेऊ. अवकाश संशोधनासह विक्रम साराभाई यांनी जागतिक कीर्ती केलेल्या अनेक संस्थांची नावं आहेत. इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट ही भारतातील सर्वोत्कृष्ट व्यवस्थापन शिक्षण संस्था होय. भौतिकशास्त्रातील मूलभूत संशोधनासाठीची राष्ट्रीय भौतिकी शाळा. वस्त्रोद्योगातील आधुनिक Ahmedabad textile industrial research association. पर्यावरण क्षेत्रातील centre for environment planning and technology.
भारताच्या चांद्रयान 2 मोहिमेत विक्रम या मून लँडरशी इस्रोचा अगदी शेवटच्या क्षणी संपर्क तुटला. या लँडरला विक्रम हे नाव भारतीय अंतराळ संशोधनाचे जनक डॉक्टर विक्रम साराभाई यांच्याच नावावरून देण्यात आलं हे ना सर्वश्रुत आहे. डॉक्टर विक्रम साराभाई यांच्यासह एकूण 8 भावंड. त्यामुळे त्यांची आई सरलादेवी यांनी मुलांच्या शिक्षणासाठी मॉन्टेसरी पद्धतीची शाळा सुरू केली होती. कुटुंबातील कुणीही राजकारण किंवा समाजकारणात सक्रियपणे कार्यरत नसलं तरी साराभाई कुटुंबाचं आणि तत्कालीन राजकीय सामाजिक क्षेत्रातलं दिग्गजांचं घरी येणं जाणं राहायचं. रवींद्रनाथ टागोर, जवाहरलाल नेहरूंपासून ते अगदी महात्मा गांधींपर्यंत. पुढे शिक्षण घेत असताना डॉक्टर विक्रम साराभाईंना टागोरांनी तर अगदी जवळून मदत केली, सूचना दिल्या, मार्गदर्शनही केलं. गणित, भौतिकशास्त्र, खगोलशास्त्र यामध्ये विशेष आवड असणाऱ्या डॉक्टर विक्रम साराभाईंनी पुढील शिक्षणासाठी ब्रिटन गाठलं. 21 नोव्हेंबर 1965 हा दिवस भारताच्या अवकाश संशोधनातील अत्यंत सुवर्ण दिवस ठरला, कारण याच दिवशी भारताने पहिलं रॉकेट लॉन्च केलं, तेही डॉक्टर विक्रम साराभाई यांच्या अथक प्रयत्न आणि पुढाकारातूनच. केरळमधील थुंबा येथे लॉन्च पॅड निश्चित करण्यात आलं होतं. तिथेही अनेक लहान मोठ्या अडथळ्यांना डॉक्टर साराभाईंना सामोरं जावं लागलं. मात्र या सगळ्यावर मात करत रॉकेटचं प्रक्षेपण करण्यात आलं. याचा परिणाम असा झाला की संयुक्त राष्ट्राने पुढे या केंद्राला आंतरराष्ट्रीय केंद्र म्हणून मान्यता दिली. पुढे भारताने या केंद्राला डॉक्टर विक्रम साराभाई यांचंच नाव दिलं. आज हे केंद्र doctor Vikram Sarabhai space centre म्हणून ओळखलं जातं. तिथे त्यांच्या पुतळ्याखाली त्यांचा एक विचार कोरण्यात आला आहे. आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करून आपण माणूस आणि समाजाचे खरे प्रश्न सोडवण्याचे सर्वतोपरी प्रयत्न करायला हवे, हा तो विचार होय. ATIRAची स्थापना करून भारतातील वस्त्रोद्योगाचा पाया डॉक्टर साराभाईंनी रचला. ECIL, UCIL यांसारख्या संस्थांसह IIM अहमदाबादची स्थापनासुद्धा डॉक्टर विक्रम साराभाई यांनीच केली. अवकाश संशोधनासाठी भारत सरकारने 1962 साली समिती नेमली. अर्थात या समितीचं नेतृत्व डॉक्टर विक्रम साराभाई यांनीच केलं. डॉक्टर साराभाई यांच्या ज्ञानाचा आणि दूरदृष्टीचा इथेही फायदा झाला. 1969 साली याच समितीच्या शिफारशीतून भारतीय अवकाश संशोधन संस्था अर्थात आपल्या सर्वांनाच अधिक ओळखीची असलेली इस्रोची स्थापना करण्यात आली. इस्रोने पुढे अवकाश संशोधन क्षेत्रात भारताचं नाव अमेरिका, रशिया यांसारख्या प्रगत देशांच्या यादीत नेऊन ठेवलं. 12 ऑगस्ट 2019 हा डॉक्टर विक्रम साराभाई यांचा 100वा जन्मदिन.
त्यावेळी गुगलनेही डुडलद्वारे डॉक्टर साराभाईंना अभिवादन केलं होतं. साराभाई यांचा विवाह सप्टेंबर 1942मध्ये विख्यात नर्तिका मृणालिनी यांच्याशी मद्रास, चेन्नई येथे झाला. या दाम्पत्याला कार्तिकेय व मल्लिका ही मुले झाली. यापैकी मल्लिका या प्रसिद्ध नर्तिका आहेत. विक्रम साराभाई यांनी देशाची गरज ओळखून भौतिकीची प्रयोगशाळा उभारण्याचे ठरवले होते. त्यासाठी मित्रांकडून आणि साराभाई कुटुंबांच्या व्यवस्थापनाखाली एका विश्वस्त निधीमधून त्यांनी पैसे गोळा केले. त्यांच्या आई-वडिलांनी स्थापन केलेल्या अहमदाबाद एज्युकेशन सोसायटीच्या MG science इन्स्टिट्यूटमधील काही खोल्यांमध्ये त्यांनी भौतिकीची प्रयोगशाळा उभारली. अशा रीतीने 11 नोव्हेंबर 1947 रोजी अहमदाबादच्या फिजिकल रिसर्च लॅबोरेटरीची स्थापना झाली. तेथेच त्यांनी भौतिकीचे प्राध्यापक म्हणून काम केले. 1965मध्ये ते या प्रयोगशाळेचे संचालक झाले. त्यांनी बहुतेक संशोधन येथेच केले. विश्वकिरण विज्ञान, अवकाश विज्ञान, अतिउच्च वातावरण विज्ञान, आयनांबर विज्ञान, सैद्धांतिक अणुकेंद्रीय भौतिकी व आयनाद्रायू भौतिकी या विषयांच्या संशोधनाकरिता तेथे त्यांनी उत्कृष्ट योजना तयार केली. त्यांनी अहमदाबाद टेक्स्टाईल रिसर्च असोसिएशन या संस्थेची स्थापना करून भारतातील कापड उद्योगातील संशोधनाचा पाया घातला. होमी भाभा यांच्या सक्रिय पाठिंब्याने विक्रम साराभाईंनी देशातील पहिले rocket launching centre Thiruvananthapuram, Trivandrum जवळ अरबी समुद्र किनाऱ्याजवळील थुंबा या ठिकाणी 1963मध्ये उभारले, कारण हे ठिकाण विषुववृत्ताच्या बरेच जवळ आहे. तेथून 21 नोव्हेंबर 1963 रोजी सोडियम बाष्प पेलोड तंत्र वापरून भारतातून पहिले रॉकेट यशस्वी रीतीने पाठवण्यात आले. 1965मध्ये संयुक्त राष्ट्रांच्या सर्वसाधारण सभेने आंतरराष्ट्रीय अवकाश सुविधा म्हणून या केंद्राला मान्यता दिली. 1967मध्ये त्यांनी अहमदाबाद येथे experimental satellite communication earth station हे केंद्र उभारले. आरवी येथे त्यांनी उभारलेल्या उपग्रह संदेशवहन केंद्राचे त्यांच्या मृत्यूनंतर भारताच्या राष्ट्रपतींनी विक्रम अर्थ स्टेशन असे नामकरण केले. होमी भाभा यांच्या निधनानंतर विक्रम साराभाई भारतीय अणुऊर्जा आयोगाचे अध्यक्ष आणि भारत सरकारच्या अणुऊर्जा विभागाचे सचिव झाले. साल होते 1966 ते 71. ते अहमदाबाद टेक्स्टाईल इंडस्ट्रीज रिसर्च असोसिएशनचे 1947 ते 1955 या सालांमध्ये अध्यक्ष होते. अमेरिकेतील मॅसेच्युसेट्स इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये अभ्यागत प्राध्यापक म्हणून 1961 ते 1971 त्यांनी काम केले. Space science technology centre Thumba व Indian institute of management Ahmedabad येथे 1962 ते 65मध्ये ते संचालक होते. Indian National Committee of Space रिसर्चचे chairman देखील ते होते. आंतरराष्ट्रीय Pugwash Continuing Committee, Indian Pugwash Committee, संयुक्त राष्ट्र भारतीय सल्लागार समिती आणि आंतरराष्ट्रीय सौरविज्ञान मंडळ यांचे ते सदस्य होते. लंडनची फिजिकल सोसायटी आणि केम्ब्रिज फिलॉसॉफिकल सोसायटी यांचे ते सन्मान्य सदस्य फेलो होते.
विज्ञानाचे व्यावहारिक उपयोग सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवायला हवेत अशी त्यांची इच्छा होती. त्यांनी प्रगत तंत्रविद्येत क्षमता मिळवण्याचा ध्यास घेतला होता. या तंत्रविद्येच्या मदतीने त्यांना देशापुढील प्रश्न सोडवायचे होते. यातून त्यांना देशातील वास्तव साधनसंपत्तीचे तांत्रिक व आर्थिक मूल्यमापन देखील करायचे होते. त्यांनी सुरू केलेल्या भारतीय अवकाश संशोधन कार्यक्रमाला जागतिक कीर्ती लाभली. विविध आंतरराष्ट्रीय वैज्ञानिक नियतकालिकांमध्ये त्यांचे अनेक लेख प्रसिद्ध झाले. त्यांना अनेक मान सन्मान मिळाले, जसे की 1963 सालचा शांतीस्वरूप भटनागर पारितोषिक. इंटरनॅशनल ॲस्ट्रॉनॉमिकल युनियन या संस्थेने चंद्राच्या 21 अक्षांश व 24.7 रेखावृत्त येथील बेसेल ए या विवरास साराभाई हे नाव दिले. त्यांचा ब्रॉन्झचा पुतळा इस्रोच्या बेंगलोरमधील अंतरिक्ष भवन या मुख्यालयात 2004मध्ये त्यांच्या जन्मदिनी बसवण्यात आला. 1965 साली त्यांनी नेहरू विकास संस्थेची अर्थात NFDची स्थापना केली. भारतात शिक्षण आणि सामाजिक क्षेत्राचा विकास हा या संस्थेचा मुख्य हेतू होता. 1960 साली त्यांनी Vikram A Sarabhai community science centre अर्थात VASCSCची स्थापना केली, जेणेकरून विज्ञान आणि गणित विषयात लोकांची रुची वाढेल. साराभाई यांना विद्यार्थ्यांना या विषयाचे ज्ञान देखील देता येईल. आपल्या देशात विज्ञानाप्रती लोकांची रुची वाढावी हा या संस्थेचा मुख्य उद्देश होता. डॉक्टर विक्रम साराभाई यांचा मृत्यू संशयास्पद झाला असं म्हटलं जातं. 31 डिसेंबर 1971 ही भारतीय अवकाश संशोधन क्षेत्रासाठी काळरात्र ठरली होती. त्यांचं झोपेतच निधन झालं होतं. इस्रोचे माजी शास्त्रज्ञ नंबी नारायण यांनी त्यांच्या ओरमाकलुडे ब्राह्मणापथम या आत्मचरित्रातून डॉक्टर साराभाई यांच्या निधनातून शंका उपस्थित केली. नंबी नारायण म्हणतात, डॉक्टर विक्रम साराभाई यांचा मृत्यू संशयास्पद असतानाही पोस्टमॉर्टम का केलं गेलं नाही? अशा महान भारतीय शास्त्रज्ञास विनम्र अभिवादन. आज व्यक्तिविशेष या सत्रात आपण विक्रम साराभाई यांच्याविषयीची माहिती जाणून घेतली. पुन्हा भेटूया अशाच खास व्यक्तीसोबत फक्त व्यक्तिविशेष या सत्रामध्ये. तोपर्यंत stay tuned to radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. आमच्या कार्यक्रमांचा फीडबॅक कळवण्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880 अर्थात 8698869880. धन्यवाद.